सगळ्यांचं स्वागत करतो काल आपल्या सर्वांना माहितीये की जागतिक गद्दारी दिन होता आणि आम्ही आधीच सांगितलं होतं की जी गद्दारी झाली चाळीस जे पळाले त्यांनी फक्त आमच्याशी गद्दारी नाही तर या महाराष्ट्राशी गद्दारी केलेली या देशाची गद्दारी केलेली एकंदरच आपण पाहिलं तर गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात जो गोंधळ उडालेला आहे तो सगळीकडे आपल्याला दिसत आहे आजच -आज बातमी माझ्या कानावर आलेली आहे की मुंबई महानगरपालिकेने आर्थिक सहाय्य न दिल्यामुळे बीएसटीची देखील दरवाढ होणार आहे हे सगळीकडे लूट चा, चालूच आहे पण दुसऱ्या बाजूला ज्या महत्वाच्या परीक्षा असतात तिथे आपल्या सगळ्यांना माहिती आहे एकंदरच देशभरात गोंधळ होत चाललेला आहे काल राहुल गांधीजी यांची प्रेस आपण पाहिली असेल त्याच्यात पण त्यांनी सांगितलं की पापाने वॉ रोकवादी पण एक्झाम लीक काही थांबू शकलेले नाही आहेत जसा नीटचा गोंधळ देशभरात आपण पाहतो तसा महाराष्ट्रात देखील एम एच सीईटीचा गोंधळ झालेला आहे तो आपल्या समोर काही दोन चार मिनिटात मी आणत आहे गोंधळ म्हणजे जर आपण पाहिलं गेलं तर आपल्या पण लक्षात येईल की ही जे काही परीक्षा झाली सीईटीची ती एवढी विचित्र झाली एवढ्या विचित्र प्रमाणे झाली की नक्की यांनी परीक्षा दिली कोणासाठी पैसे कमवण्यासाठी ह्या सीईटी सेलनी परीक्षा ऑर्गनाईज केली होती की मुलांची काय तयारी आहे हे बघण्यासाठी केलं होतं अरे जरा मागे फोनवर कोण बोलतो नक्की काय केलं होतं हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे एकंदर जर आपण महाराष्ट्रात पाहिलं तर आता पण आपण पहा पोलीस भरती जी सुरू आहे मला वाटतं पुण्याकडे पण थोडं आंदोलन सुरू आहे की पावसाळ्यात ही पोलीस भरती कशासाठी निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही हा गोंधळ घालताय का त्या पोलीस भरतीमध्ये पण आपण जर एकाच जिल्ह्याचे धुळे जिल्ह्याचे जर क्वालिफिकेशन पाहिले कोण कोण पोलीस भरतीसाठी गेले साधारणपणे साडे सतरा हजार पद आहेत पोलिसांमध्ये सतरा लाख की साडे सतरा लाख विद्यार्थी किंवा ह्याच्यात ऍप्लिकेंट आलेले आहेत म्हणजे एकंदर महाराष्ट्रातली जॉबची परिस्थिती आपण पाहू शकता ह्याच्यात ऍप्लिकेंट्स कोण कोण आहेत पोलीस भरतीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएट एकशे अडतीस आहेत बीएससी एकशे सहासष्ट आहेत बीएससी ऍग्री अॅग्री सोळा आहेत बीई बावीस आहेत बीएससी वगैरे एल एल बी तीन आहेत बीटेक तीन आहेत बीएसडब्ल्यू डब्ल्यू आठ आहेत बी ए पाचशे सव्वीस आहेत बी फार्माचे साधारणपणे दहा बी कॉम चे ऐंशी आहेत हे एका जिल्ह्यातले आणि एका पत्रकाराने ट्विट केलेलं आहे म्हणजे एकंदर आपल्याला कळत की महाराष्ट्रात शिक्षण आणि शिक्षणानंतर नोकरी किती खराब आता परिस्थिती झालेली आहे पण जो आम्ही ज्या पेपर बद्दल बोलत आहोत ज्या कॉमन एंट्रन्स टेस्ट बद्दल बोलत आहोत आमचे जे सेनेट सदस्य प्रदीप सावंत जी असतील राजन जी असतील या दोघांनी हा विषय हाती घेतला होता आपल्यातून देखील मला वाटतं अनेक बातम्यांमध्ये हे दिसलं न्यूजपेपर्स मध्ये देखील आलं होतं आता मूळ मुद्दा ह्याच्यात काय आहे आमची मागणी ही आहे की कोणालाही एक्झाम नकोय पहिलंच मी स्वच्छ आणि स्पष्टपणे सांगतो की सीईटी मध्ये रिएक्झाम कुठच्याही विद्यार्थ्यांना नकोय पण आज जो गोंधळ झालेला आहे तो ह्या परीक्षा तुम्ही कशा घेतल्या त्याच्यानंतर मार्क कसे दाखवले आणि आता रिझल्ट जो लागलेला आहे त्याच्यावरनं गोंधळ झालेला आहे पहिला गोंधळ हा आहे की ह्या पेपरमध्ये सीईटी मध्ये सीईटीची सीईटी सेलची स्वतःची एक नोटीस आलेली आहे रिवाइज नोटीस आलेली आहे त्याच्यात तुम्हाला सांगतो एकंदर तीस सेशन मध्ये एक पेपर दोन पेपर घेतले होते सीईटी जी इंजिनिअरिंग साठी आहे त्याच्यात चोवीस मध्ये एक पेपर दिला गेला किती चोवीस म्हणजे जी नीट आपण एका पेपरमध्ये देशभरात देतो ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये सी टी सेलनी एक पेपर चोवीस मध्ये वेगळे वेगळे घेतले प्रश्न एवढे पैसे या सीईटी सेलनी कमवलेले आहेत त्याच्यात दोनशे बत्तीस युनिक ऑब्जेक्शन आयडीज आहेत आता चुका तरी किती याव्यात जे विद्यार्थ्यांनी काढलेले आहेत म्हणजे तुम्ही लक्षात घ्या या सीटी सेलनी किंवा ज्यांनी पेपर सेट केले त्यांनी चुका काढलेल्या नाही आहेत पेपर मध्ये चुका झालेल्या आहेत ते किती असतील तर माझ्याकडे हे एक पान आहे दुसरं पान आहे तिसरं पान आहे म्हणजे विचार करा जो पेपर तुम्ही लिहिता त्या मध्ये चुका ह्या चोपन्न चुका आहेत म्हणजे पहिलं तर ह्या एक्झामिनेशन जे सेट केलं त्यांची परीक्षा घेतली पाहिजे की त्यांची योग्यता काय आहे हे पेपर सेट करण्याची हे कमिशनर नक्की कोण आहे त्या सीईटी सेल चे त्यांचे अजून निलंबन का नाही झालं चोपन्न ना चुका एका पेपरमध्ये येऊ शकतात का हा पण विचार करणं गरजेचं आहे आता त्याच्यावर पुढे काय दिलंय आता चुका बघा कशा आहेत मध्ये एक दोन तीन चार पाच ह्या सगळ्या चुका फिजिक्स मध्ये आहेत या फिजिक्स मधल्या चुकांमध्ये ऍक्शन टेकन एक सुद्धा त्याच्यातलं ऑप्शन बरोबर नव्हतं म्हणजे हे सी क्यू असतं चार तुम्हाला ऑप्शन दिले जातात आणि चार ऑप्शन मधून एक ऑप्शनवर टिक करायचं असतं त्या चारीच्या चारही उत्तरांमधून जे ऑप्शनल उत्तर असतात एक सुद्धा उत्तर बरोबर नव्हतं असं पेपर सेट होऊ शकतो बर का बरं त्याच्यात मग आता पुढे काय दिलंय त्यांनी रिमार्क काय दिलेत ते विद्यार्थ्यांचं पुढे काय मग कोणाला फुल मार्क दिलेत कोणाला ग्रेस मार्क दिलेत कुठे की दिलेली आहे म्हणजे मुद्दा असा आहे की पहिलं तर चोपन्न चुका या चोवीस पेपर मध्ये या सीईटी सेलनी केलेल्या आहेत हा विषय आपण लक्षात घ्या दुसरं म्हणजे हे सगळं झाल्यानंतर मला वाटतं तीन दिवस होते त्या विद्यार्थ्यांकडे पूर्ण पेपर त्यांचा तपासायला बरं तो पेपर पण त्यांना हाती येत नाही तो पेपर लगेच त्याच्यावर गायब होतो वेबसाईट आणि जे उत्तर येतात किंवा जे तुमचे मार्क येतात मार्क तुम्हाला दिसत नाहीत पर्सेंटाइल येत आता मध्ये गोंधळ असं झालेलं आहे काही काही ठिकाणी कमी मार्क मिळूनही जास्ती पर्सेंटेज मिळालेत आणि काही काही बॅच मध्ये चांगली मार्क मिळूनही कमी पर्सेंटाइल मिळाले आमचा पहिला सवाल ह्या सीटी सेलला ला हाच आहे की तुम्ही हे जे पर्सेंटाइल ठरवलेलं आहे ते कसं ठरवलेलं आहे काय गणित बसवलं तुम्ही हे पर्सेंटाइल ठरवण्यासाठी कारण ह्या पर्सेंटाईलवरनं तुम्हाला ऍडमिशन पुढची मिळणार आहे ते पर्सेंटाईल तुम्ही ठरवले काय काय इक्वेशन आहे हे तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना बोलू आम्हाला पण बोलू नका जनता दरबार घ्या पाहिजे तर मंत्र्यांनी जनता दरबार घ्यावा मंत्र्यांचा याच्यात इंटरेस्ट असला तर आणि त्यांनी जनता दरबार घेऊन विद्यार्थ्यांना दाखव की हे पर्सेंटाईल कसं ठरवलेलं उत्तर एक जे प्रदीपजी आणि राजनजीला आलं ते उत्तर असं होतं जे सीईटी कडून आलं जेव्हा त्यांनी परवा तोंडी चर्चा केली की काही काही पेपर कठीण होते आणि काही काही पेपर सोपे होते म्हणजे तुम्ही विचार करा एकच पेपरची एंट्रन्स टेस्ट चोवीस बॅच मध्ये वेगळी वेगळी घेतली आता हे कठीण पेपर होते की सोपे पेपर होते हे कोणी ठरवलं म्हणजे काही काही एका बॅच मध्ये हुशार विद्यार्थी असतील आणि सगळ्यांनाच पेपर मध्ये चांगले मार्क मिळाले तो सोपा पेपर झाला का कठीण पेपर आणि सोपा पेपर सेट कोण करत हा दुसरा विषय आहे तिसरा विषय आहे की ह्या चोवीस बॅच मधून अजूनही टॉपर कोण कौन हे कोणालाच माहिती नाहीये खरं तर ची गरजच नाहीये मुळात जर तुम्ही शीट जसं सगळ्या विद्यापीठांमध्ये मिळतं काही ठराविक पैसे दिले की ते शीट मिळतं असे आन्सरशीट ह्या पेपरमध्ये का नाही मिळत ह्याच्यात काही नॅशनल सिक्युरिटी थ्रेट आहे का न्यूक्लियर बॉम्ब वगैरे रसायन आहे का ह्याच्यात की आम्ही आता आन्सरशीट देऊच नाही शकत तुम्हीच दिलेलं उत्तर आहे नाही मग तुम्ही आन्सरशीट का नाही देऊ शकत बरं प्रत्येक बॅच मध्ये या चोवीसच्या बॅच मध्ये तुम्ही कोणाला किती मार्क मिळाले ते दाखवा ते दाखवायला तयार नाही आन्सरशीट दाखवायला तयार नाही पर्सेंटेज काढले कसे दाखवायला तयार नाही पण तुम्हीच तुम्ही सांगताय की काही काही पेपर कठीण होते काही काही पेपर सोपे होते पारदर्शकता ह्याच्यात का नाहीये ह्याचा प्रश्न आज सगळे विद्यार्थी करत आहेत आणि मग मूळ मुद्दा हाच येतो की ही एक्झॅम मध्ये मेरिट आहे की नाहीये नक्की ह्याच्यात तुम्ही काय साधत आहात तुम्ही पर्सेंटेज मधून नक्की काय साधलं आहे हे जे उच्च शिक्षण मंत्री आहेत त्यांनी आम्हाला उत्तर द्यावं कारण त्यांचं जे भाजपचे मंत्री आहेत आपण पाहत आहेत त्यांना त्यांच्या खात्यात इंटरेस्ट नसतो तर रेल्वे मंत्र्यांना महाराष्ट्राचे प्रभारी केलेत पर्यावरण मंत्र्यांना महाराष्ट्राचे प्रभारी केलेत आता इकडचे जे मंत्री आहेत कुठच्या दुसऱ्या निवडणुकीत प्रभारी आहेत का आम्हाला माहिती नाही पण एकंदर जर आपण पाहिलं तर मिंदे सरकार असेल भाजप सरकार असेल हिनी देशाच्या विद्यार्थ्यांचा वाटोळच करायचं हे ठरवलं नंतर हे असं सगळं लोकांसमोर यायला लागतं आता काही काही आमच्याकडे आहेत आम्ही त्या दाखवू शकतो आणि दाखवायच्या देखील नाही कारण त्याच्यावर काही विद्यार्थ्यांची नावं वगैरे आहेत पण झिरो पॉईंट सेव्हन ह्याला जास्ती पर्सेंटेज मिळालंय सिक्स पॉईंट फाईव्ह ह्याला कमी पर्सेंटाइल मिळाले हा अर्थ काय याच्यात आमची मागणी हीच आहे की ह्या पूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता यावी जे मार्क आहेत ते दाखवेत शीट द्याव्यात आणि जे टॉपर आहेत ते दाखवेत पर्सेंटाईलची गरजच नाहीये सोल्युशन एकच आहे जसं मी सांगितलं की जे आता एक तर चोपन्न जे चुका झालेल्या आहेत प्रत्येक ऑब्जेक्शन yeah. जे रेज झालेले चौदाशे पंचवीस ऑब्जेक्शन जे असतील योग्य असतील किंवा अयोग्य असतील त्याचे पैसे त्यांनी विद्यार्थ्यांना परत द्यावे हजार रुपये त्यांनी काढलेले त्याच्यातून yeah. हा स्कॅम पण असू शकतो की जास्तीत जास्त चुका सेल कडून व्हाव्यात म्हणजे ऑब्जेक्शन होतील ऑब्जेक्शन झाले की ते सेलची जी एजन्सी आहे त्यांना पैसे मिळतील हजार आता तुम्ही बघा ना चौदाशे पंचवीस चुका आणि इंटू हजार केले तर किती पैसे होतात आता हा एक विषय झाला दुसरं सोल्युशन हे आहे की प्रत्येक पेपरच तुम्ही मार्क जाहीर करा ना आन्सरशीट जर विद्यार्थ्यांसाठी तीन दिवस तुम्ही ओपन ठेवली होती आन्सरशीट मग कोणी स्क्रीनशॉट काढला तर त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही स्क्रीनशॉट काढलाच कसं काय नक्की तुम्हाला लपवायचा प्रयत्न याचा याच्यात पुढच्या वर्षी एक बॅग झाली पाहिजे पुढच्या वर्षी पासून एक पेपर झाला पाहिजे आणि ते आम्ही आमचं सरकारनंतर करू आमचं सरकार ह्या ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये बसल्यानंतर आम्ही करू दुसरी गोष्ट मी आतापासून सांगतो की पारदर्शकता आतापासून आली पाहिजे ह्याच्यावर चौकशी लागली पाहिजे आणि जे कमिशनर आहेत ते, ते सस्पेंड झाले पाहिजे थांबताना दिसतच था नाहीये आपण पहा सगळीकडे जो एक उद्रेक दिसत आहे आपल्याला तो जॉब जोर दिसत आहे मग आरक्षणाची मागणी असो की कुठची असो की साधारणपणे आपल्या देशात बेरोजगारी वाढत चालली आहे रोजगार हवेत तरुणाई वाढत चाललेली आहे पण तरुणाईच्या हाताला रोजगार नाहीत आणि जे आम्ही सतत सांगत आलेलो आहे की आमचं हिंदुत्व हृदयत राम पण हाताला काम आहे आज आपण बघतोय भाजपच्या हृदयात ना राम आहे ना खरं बोलत आहेत ना तरुणांना हाताला काम देत आहेत आणि मूळ मुद्दा हाच आहे की ह्याच्यावर कुठे ना कुठेतरी मिंदे सरकार बोलणार आहे की नाही की पुन्हा एकदा आम्हाला आंदोलन करायला लागणार आहे

किसी भी शिक्षण के विषय पे लेने के लिए कल भी मैं देख रहा था किसी ने मुझे आ, एक ट्वीट भेजा था कि नालंदा यूनिवर्सिटी का जो अनावरण हुआ उसमें नालंदा इंग्लिश में लिखा था किसी ने पूछा हिंदी का है मैंने कहा शुक्र करो कि नालंदा तो नाम लिखा हुआ है अगर भाजपा की बहुमत की सरकार आती तो एक ही व्यक्ति का फोटो दिखता नालंदा भी नहीं दिखता मैं काल पत्र दिल्ली है कि तत्पुरता स्थगित दी हा जो गोंध है तो त्यांनी पहिले ला मार्गी लावा व टॉपर्स कोण आहेत बॅच वाईज चोवीस बॅचेस दाखवले टॉपर कोण आहेत मार्क द्यावे पर्सेंटेजची काय गरज आहे मार्क द्या तुम्हाला पर्सेंटेज देईल आणि तुम्हीच ठरवता हो कुठचा पेपर कठीण कुठचा पेपर सोपा तात्पुरत किती द्यावी कारण हा जो गोंधळ आहे दोन तीन मुलांनी स्वतःला काही बरं वाईट करायची वगैरे पण पत्र लिहिलेली आहेत मग याला तर मंत्री राहतील का हिंदी में बताइए का ये पूरा घोटाला क्या है कितने छात्र प्रभावित हुए हैं और अभी की क्या जैसे नीट का घोटाला हुआ था आपने देखा होगा नीट में तो अभी तो एग्जाम्स कैंसिल की गई है देश भर में ये नीट हुआ और उसके बाद एग्जाम्स कैंसिल हुए यहां महाराष्ट्र में एम जो एंट्रेंस एग्जाम होती है उसका भी ऐसे ही कुछ दुर्भाग्यपूर्ण घोटाला दिख रहा है हमारी ये मांग नहीं है कि इसमें री एग्जाम हो किसी की भी मांग नहीं है री एग्जाम हो लेकिन ये एम लगभग 24 बैच में ली गई एक पेपर 24 बैच में किया गया उसमें भी रिजल्ट अगर आप देखें तो रिजल्ट के पहले ही जो बच्चों ने विद्यार्थियों ने ऑब्जेक्शन लिए है चौदह ऑब्जेक्शन है हर ऑब्जेक्शन के लिए हजार रुपए लिए जाते हैं अगर आपने देखा होगा तो इस पेपर में इंग्लिश हो फिजिक्स हो केमिस्ट्री हो मैथ्स हो लगभग बायोलॉजी हो चौपन गलतियां है मिस्टेक्स खामिया है खामियां हैं इस पेपर में और ये सब ग्रेस मार्क्स में दिए हैं उन्होंने तो ये ग्रेस मार्क्स किसको तो मिले हैं मिस्टेक्स किसने प्राप्त किए हैं अगर आपने देखा होगा तो हमने ये भी मांग की है कि क्लैरिटी हो सिर्फ परसेंटाइल में नहीं तो मार्क्स किसको क्या मिले हैं आंसर शीट मिले आंसर शीट दिखाया जाए पारदर्शिता हो इसमें कौन सी ऐसी बड़ी बात है या नेशनल सिक्योरिटी की बात है कि इसमें पारदर्शिता नहीं बात यही है हम सिर्फ यही मांग रहे हैं कि किसको कितने मार्क्स मिले कौन टॉपर है क्या मेरिट है ये बताओ अकाउंटेबिलिटी अकाउंटेबिलिटी तो हेंग पेपर घोटाला हो या रेल का कोई एक्सीडेंट हो कौन अकाउंटेबिलिटी दे रहा देश में नो नेट नेट नॉट नीट मला तर पुण्याकडे आंदोलन पण झालेलं आहे आणि आपण पाहत असाल पोलीस भरती पण ज्या परिस्थितीत होते मग ईस्टर्न एक्सप्रेस हायवेला होते वगैरे ही सगळी परिस्थिती एकदमच वाईट असते कमीत कमी सुविधा दिल्या जातात त्या सगळ्या विद्यार्थ्यांना किंवा तरुण मुला मुलींना मुद्दा हाच आहे की त्या लोकांचं पण ऐकून घ्यावं आहे नक्की एक मागणी आहे की आताच भरती व्हावी दुसरी मागणी आहे की व्हावी त्याच्यात योग्य तो मार्ग काढावा पण तो पण विषय एवढा मोठा आहे आपण पहा साडे सतरा लाख ऍप्लिकेशन सतरा हजार पदांसाठी आलेले आहेत आणि याच्यातून नक्की किती लोकांची भरती घेणार आहेत काय नक्की त्यांना पुढे पद मिळणार आहेत ही सगळी स्पष्टता नॉट युनिफॉर्म नेट युजीसी नेट नाही पहिल्यांदा ह्या चुका पाहिल्यानंतर चोपन चुका पाहिल्यानंतर मला वाटलं इलेक्शन कमिशन हा पेपर घेतलाय तिथे नोंदणीचा घोळ मोठा झालेला आहे काल अनिल देसाई साहेब आणि अनिल परब साहेबांनी एक सीईओ इलेक्शन कमिशनची भेट घेतली त्याच्यात देखील मला वाटतं साडे बारा हजार नावं कमी केली गेली ज्यांच्याकडे रिसिट आहे म्हणजे ही सगळी निवडणूक सेटिंग चालली आहे का ये आप नहीं हम अभी सीई के बारे में बात कर रहे हैं जो नेट का विषय तो कल राहुल जी ने लिया और वो देश भर में हुआ है ये महाराष्ट्र सीई के बारे में ये महाराष्ट्र सीई की जो हम मांग नहीं कर रहे हैं वो स्वच्छ है स्पष्ट है हम री एग्जाम की मांग नहीं कर रहे हैं हम यही कह रहे हैं कि जो मार्क्स मिले हैं विद्यार्थियों को वो बताओ क्या कितने मार्क्स है क्योंकि छुपाने में क्या मतलब रहता है आपके खिलाफ से चुनाव लड़ने की तैयारी बार आप शेवट पॅन जिए तुम्रें के म्हणजे संपवत बघा एक महत्वाची गोष्ट हिच मी आता पण हाच विषय घेतला होता की आरक्षणाची पण जी मागणी आहे महत्वाचं म्हणजे आज जरी कोणालाही दिलं तरी जॉब्स कुठे जो आज महाराष्ट्र सरकारने गोळ घातलेला आहे पोलीस भरती असेल मग त्याच्या आधी तलाठी भरतीचा विषय होता दोनशे मार्काच्या पेपरमध्ये दोनशे चौदा मार्क मिळाले होते पेपर फुटीचा विषय आहे सगळे जे उद्योग आपल्या राज्यातून चाललेले आहेत गुजरातला जर चुकून हे विधानसभा जिंकले तर आपलं मंत्रालय देखील देतील गुजरातला मुख्य गोष्ट ही आहे की आज सामाजिक तीट एवढ्यासाठीच निर्माण होत आहे कारण सामान्य नागरिकाला आज जॉब मिळत नाही हाताला काम नाही मिळत मला वाटतं की या सगळ्या विषयावर मी वेगळं सविस्तरपणे बोलेन कारण आज हा विषय विद्यार्थ्यांचा बिहार असेल उत्तर असेल जातीय राजकारणामुळे मागे महाराष्ट्रात देखील जातीय राजकारण मिळतं ओबीसी असेल मराठा समाज असेल महाराष्ट्राचा देखील ज़िए ज़िए उत्तर फार पेंटिंग पण आज मी देणार नाही कारण आज विषय विद्यार्थ्यांचा आहे मुख्य गोष्ट ही आहे कारण आजपासून मला वाटतं ऍडमिशन प्रक्रिया सुरू झालेली आहे आम्ही याच्यात राज्यपालांची पण भेट घेणार आहोत कारण सरकार पडून काहीच अपेक्षा येस The left. Yeah. They have whatever has been brought to their notice, they have taken due note of it, and we have told them also that hardly four or five days are left. On 26, the elections uh, polling will be taking place. Yeah. So it is their duty when they have issued the supplementary and the names were excluded. It is their duty to check and if the exclusion was proper as far as their contention. यह अजब रख मारALLY अख अधार उढ तरव है बॉर्टो कमई द्वाहिवोटा के तो तो एक जजब ओоминаं पकाई पट्मसॉटा तिय desenvol़ रिज कि वि tulß एते तिर में diyor छों Trading स्टमचर्ण लोटॉ Черथ कुरी सवें दॉन टॉन आंड जो सी10 He thatsель Neer, tulip भाल टो μरें पर एक वह Star कुठे मला वाटतं एकंदर आपण पाहिलं असेल महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेची जी परिस्थिती ती एकदमच खराब होत चाललेली आहे तरी देखील ह्या विषयावर मी थोडी माहिती घेऊन बोलेन कारण मला माहिती नसताना तुझ्यावर बोलायचं नाही थोडी अजून माहिती घेऊन मी बोलेन प्रश्न आहे ईडी आई टी सी भी है जे दी। जे दी। अच्छा दी दी जो जो से है। मुझे लगता है कि उन्होंने काफी सारे मांगे की है चुनाव के पहले जो मांगे की है उसके बाद भी जो मांगे की है वो तो है ही लेकिन मैं सिर्फ उनसे यही कहूंगा जो अनुभव के बोल है स्पीकर का पद जो है वो एक तो जदयू के पास रखिए ना तो टीडीपी के पास रखिए नहीं तो आपको री इलेक्शन का भी मौका नहीं मिलेगा देखें। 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 मुझे लगता है कि ये सारे विषय में बाद में लूंगा क्योंकि आज जो विषय है विद्यार्थियों का है MHCET का विषय है लाखों विद्यार्थी इसमें अफेक्टेड और हम सरकार से जवाब अपेक्षित है हमें क्योंकि ये एडमिशन प्रोसेस आज से शुरू होने जा रही है रही बात कुछ सुपारी वाले पार्टियों की उसमें मैं नहीं जाता क्योंकि वो हर चुनाव में जागृत होते हैं और कुछ ना कुछ यहाँ वहाँ पब्लिसिटी संग करते हैं वोटों की बंटवारा करते हैं और फिर गरजा हिंदुस्तान चॅनलला सब्सक्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा